नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. महाराष्ट्र राज्य शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी व अधिकारी संघटना व छत्रपती संभाजीनगरच्या वतीने जिल्हास्तरीय स्नेहमिलन मेळावा कृष्णमंगल कार्यालय, मयूर पार्क येथे घेण्यात आला. या मेळाव्यास राज्य अध्यक्ष मधुकरराव जंगम, शिवाजी धाईसे, गोरखनाथ घाटोळ, जिल्हाध्यक्ष T D Chavan, K M Phasate, C A Ramane, Subhash Shinde, Ganesh Rathod, Ghanshyam Ghuge, Vitthal Borude, Dharma Chavan, R P Chavan, Lalita Magare, Pushpalata Ghuge, Ananda Ingale व आर एस जोशी यांची उपस्थिती होती.
त्यांचं या ठिकाणी स्वागत. खरं म्हणजे आपण सगळे स्वागतास आपले काही प्रश्न असतील तर त्यांनी दोन मिनिटांमध्ये स्वागत आहेत. अतिशय परखड बोलणारे, नेतृत्व चांगलं देणारे आणि स्पष्ट वक्ते असणारे के डी आवाळे सर, आपण सेवानिवृत्त झाला आणि आपली सर्व्हिस चांगली गेली, त्यामुळे आपलं या ठिकाणी या समूहात स्वागत आहे. अतिशय स्पष्टपणे आणि
मेळावा यशस्वीरित्या संपन्न होत आहे. त्यांचा या ठिकाणी आपल्या राज्याचे राज्याध्यक्ष, आजच्या कार्यक्रमाचे या मेळाव्याचे अध्यक्ष तथा उद्घाटक माननीय मधुकररावजी जंगम सर हे आपल्या जिल्हाध्यक्षाचं या ठिकाणी स्वागत करतील. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या. चळवळीना कसल्याच प्रकारचं आर्थिक नुकसान असेल, फायदा असेल, कधी विचार न करणारा माणूस. आपल्याला अशा प्रकारचे निर्मळ मनाचं, स्वच्छ प्रतिमेचं नेतृत्व आपल्या जिल्ह्याला मिळालेलं आहे. खऱ्या अर्थानं आपण या पत्रकारांना विनंती आहे की आपण स्टेजकडे यायचं आहे.
पत्रकार बंधूंनी स्टेजवर यायचं आहे. त्यांचं या घेण्यास आम्हाला संधी मिळाली, त्या संधीचं सोनं आपण करूयात.
करण्यात येत आहे. मी रमणे सरांना विनंती करतो. देशमुख, तालुका अध्यक्ष सिल्लोड, तालुका अध्यक्ष सोयगाव. सोयगावचं कोणी आलेलं आहे का? बीजी सोनवणे सर.
मधुकर जंगम, राज्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी व अधिकारी संघटना. या संघटनेचा जिल्हास्तरीय मेळावा आज छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी संपन्न होत आहे. या मेळाव्यासाठी छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील सर्व सेवानिवृत्त बहुसंख्येने हजर आहेत. त्यांच्या हजेरीमुळं हे सभागृह पूर्णपणे भरलेलं आहे. सेवानिवृत्तांचे अनेक प्रश्न आहेत. त्यापैकी महाराष्ट्र शासनाने पंचवीसशे कोटी रुपये देऊन सेवानिवृत्तांची पेन्शन विक्री, ग्रॅज्युएटी, सातव्या वेतन आयोगाचे हप्ते इत्यादी प्रश्न सोडवलेले आहेत. मात्र अजून या लोकांचे केंद्रप्रमुख मुख्याध्यापक यांचे वेतनवाढ असेल, त्याचप्रमाणे केंद्रप्रमुख मुख्याध्यापक यांचं रजा रोखीकरण असेल, पाचवा वेतन आयोगाचा हप्ता असेल, असे अनेक प्रश्न महाराष्ट्र राज्य सरकारकडे पाठपुरावा चालू आहे. महाराष्ट्र राज्य सरकारचं सेवानिवृत्त संघटनेला पूर्ण सहकार्य आहे आणि त्यामुळे या संघटनेचे प्रश्न सुटत आहेत. या संघटनेची स्थापना सात सप्टेंबर दोन हजार तेवीसला झाली. मात्र महाराष्ट्रातून प्रश्न सोडवण्याच्या प्रक्रियेमुळं सभासदांचा, सेवानिवृत्तांचा भरघोस पाठिंबा या संघटनेला मिळाला मिळालेला आहे आणि ही संघटना यापुढे अशीच मोठी होत जा मोठी होत जाईल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
माझे नाव तात्याराव धोंडीराम चव्हाण, महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त शिक्षक संघ शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी अधिकारी संघटना या संघटनेचा मी या ठिकाणी जिल्हा अध्यक्ष म्हणून आहे संभाजीनगर येथे. आम्ही सेवानिवृत्त झाल्यानंतर आमचे काही प्रश्न असतात तर ते प्रश्न सोडण्यासाठी वेळ लागतोय, त्यासाठी आम्हाला संघटना असावी असं वाटलं. संघटना काही आहेत परंतु त्या ठिकाणी बरेचसे लोकांचे विशेष प्रश्नावर लक्षात येत नाही. सेवानिवृत्तामध्ये शिक्षकांची संख्या खूप आहे परंतु संघटनेमध्ये प्रतिनिधित्व कमी नव्हतं, कमी होते. या ठिकाणी ही जी संघटना आहे हे सर्व पदाच्या कर्मचाऱ्यांना न्याय देतं, म्हणून ही संघटना स्थापन करता मी मनोदय घेतला. यांचा सहभागी होण्याच्या यांच्या सल्ल्यानुसार संघटना स्थापन केली आणि नंतर सहा महिन्याच्या आत पाच तीनशे पंचावन्न आजीव सभासद नोंदणी झाली. हा माझ्या सहकारी बांधवांचा खूप मोठा भरभरून प्रतिसाद मिळालेला आहे. आपल्या जिल्हा परिषदेकडे सेवानिवृत्तांचे आगाऊ वेतनवाढीचे कोर्टाकडून निर्णय लागलेले होते, परंतु आदेश प्राप्त झालेले नव्हते. ते मिळाले काही लोकांना, परंतु काही लोकांना वेतनवाढ मंजुरीचे आदेश मिळालेले नाहीत. जिल्हा परिषदेने आदर्श शिक्षक पुरस्कार दिला, यापैकी बऱ्याच याचिका होत्या. त्या याचिकाच्या दोन तीन याचिकांचे लाभधारकांना वेतनवाढ मंजुरीचे आदेश काढले, बाकीचे आदेश अजून काढले नाही. लोक दोन दोन चार चार वर्षापासून वाट पाहत आहेत. आता काही लोक निकाल एकोणीसला लागले, पाच वर्ष होत आले, यापैकी काही लोक मयत झाले, त्यांना कोर्टाने न्याय दिला, पण या जिल्हा परिषद वेतनवाढ मंजुरीचे आदेश काढले नाही.
म्हणजे ही जिल्हा परिषद अन्याय करते आणि एक निकाल सारखाच आहे, काहीला द्यायचं आणि काहीला द्यायचं नाही. हे संघटनेचं धोरण बेजबाबदारपणाचं आहे किंवा धरसोड वृत्तीचं आहे, निपक्षपातीपणाचं नाही. म्हणून आम्ही संघटनेचा मेळावा घेतला होता. आणखी बरेचसे प्रश्न आहेत. संघटना जर आपण एकत्र आलो तर प्रश्न सुटण्यास मदत होईल असा आमचा हेतू होता. आणि जिल्हा स्तरावर आम्ही सगळे एकूण कार्य करतच होतो, परंतु एक राज्याध्यक्ष ही व्यक्ती कशी आहे, त्यांचं बोलण्याचं कसं म्हणजे पद्धत आहे, काय ते बोलतात ते तसे करतात. आता व्हॉट्सअप झाल्यामुळे लोकांना माहीत झालं नाही, परंतु काय काहींचं मत झालं एकदा त्यांना बोलूनच घ्यावं. मलाही वाटलं सहा महिने जर आपण तीनशे पंचावन्न सोबत आधी सुरुवात केली त्यांना प्रमाणपत्र दिलं म्हणजे बाकीच्यांना प्रेरणा मिळेल. आणि जेव्हा माप जब हम एक दोस्त नहीं, साथी हाथ बढ़ाना साथी रे, साथी अगर बढ़ते गए तो हौसला बुलंद बनते जाएगा और ये आपला जीत अपनी होती रहेगी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मध्ये ज्या सभासदांनी मागण्या केल्या त्या मागण्या पाठपुरावा करून सोडवल्या जातील असं अभिवचन सर्व सेवानिवृत्त आणि सभासदांना देण्यात आलं.
सर, संघटनेचे एकूण सभासद किती आणि किती जिल्हा स्तरावर काय काय सुरू आहे?
महाराष्ट्रामध्ये एकूण सेवानिवृत्तांची संख्या तीन ते चार लाखाच्या आसपास आहे. त्यापैकी एक लाखापेक्षा जास्त सभासद या संघटनेचे झालेले आहेत.
सर, तुम्ही आता भाषणामध्ये पण सांगितलं का काही शिक्षकांचे म्हणजे सेवानिवृत्तांचे प्रश्न तुम्ही सोडवले. आता पुढच्या टप्प्यामध्ये कोणते प्रश्न बाकी आणि त्याच्यासाठी काय करणार संघटना?
सेवानिवृत्तांचे प्रश्न जे आता आहेत ते सेवानिवृत्तांचं रजारोखीकरण आहे, सेवानिवृत्तांची वेतनवाढ आहे, सेवानिवृत्तांना ज्या काही सोयी सोयी सुविधा केंद्राप्रमाणे आवश्यक आहेत त्या सर्व सुविधा पुणे येथे अधिवेशन घेऊन त्यामध्ये मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री, काही मंत्री हजर राहणार आहेत, त्यामध्ये त्यांच्यासमोर मांडल्या जातील आणि त्या सोडवल्या जातील.
हे अधिवेशन कधी आहे?
अधिवेशन ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात पुणे येथे घेतलं जाणार आहे.
नाही, आता आज संभाजीनगरचा जिल्हा मेळावा झाला तर असेच मेळावे जिल्हा स्तरावर सुरू आहे का?
हा, प्रत्येक जिल्ह्यामध्ये असे मेळावे सुरू आहेत, प्रत्येक विभाग स्तरावर सुरू आहेत. का परवा दिवशी गोंदियाला असाच मोठा मेळावा झाला आणि आज छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मेळावा झाला.
तुम्ही आता भाषणामध्ये सांगितलं का सेवानिवृत्तांचा टूर पण काढला जाणार आहे, तर त्याच्या पार्श्वभूमी काय आणि नेमकी संकल्पना कशी सुचली तुम्हाला?
हा, सेवा सेवानिवृत्तांची मागणी आली महाराष्ट्रातून की आम्हाला भारत देश दर्शन किंवा परदेश देश दर्शन घडवा, आम्हाला इतर टूर्स कंपन्या आहेत पण त्यांच्यावर आमचा विश्वास नाही, तर आपल्या संघटनेने हे जर आयोजन केलं तर आम्ही सर्व सेवानिवृत्त यात सहभागी होऊ, आमचा विश्वास संघटनेवर आहे, आम्हाला नेऊन कोणतरी काळजी घेऊन परत घेऊन येऊ शकेल अशी संघटना आहे आणि त्यामुळे या संघटनेने हे नियोजन केलेलं आहे.
सेवानिवृत्तांना काय आवाहन करणार?
सेवानिवृत्तांना एवढंच सांगू की तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहा, ही संघटना तुमचे जे सर्व प्रश्न आहेत ते कोणत्याही परिस्थितीत सोडवेल.
चालेल, धन्यवाद.
मी घनश्याम घुगे, जिल्हा सचिव, महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना अधिकारी.
जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज इथं आपल्या इथं सेवानिवृत्त संघटनेचा सभासदांचा स्नेह मेळ मिलन मेळावा आयोजित केलेला आहे. त्यानिमित्तानं इथे आपल्या इथे पूर्ण तालुक्याचे पदाधिकारी, सदस्य सगळेजण कार्यक्रमासाठी आलेले आहेत आणि सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रम आपले कार्यक्रम आहे. आपले राज्याध्यक्ष जे आहेत आदरणीय श्री जगम सर, ते सुद्धा इथं कार्यक्रमासाठी आलेले आहेत आणि सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रम आम्ही पार पाडत आहोत.
किती लोक आले त्याला?
जवळपास चारशे लोकांचं एक साडेतीनशे चारशेपर्यंत संख्या आलेली आहे.
कुठ कुठून कुठून आले लोक?
हे आता इथं आलेले आहेत बा पैठण, गंगापूर, त्याच्यानंतर वैजापूर, कन्नड, फुलंब्री, सोयगाव, त्याच्यानंतर सिल्लोड आणि छत्रपती संभाजीनगर हे पूर्ण.